दिनांक 5 मे रोजी, म्हणजे दिनांक 5 मे 2025 रोजी सदर झालेल्या घटनेबद्दल मुलगीची, म्हणजे ही पीडितेची जी आजी आहे, तिने मला संपर्क साधला होता. कुठल्याही प्रकारचा वेळ वाया न घालवता आम्ही जे आपले ठाण्याचे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक म्हणजे सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस आहे, त्यांची भेट घेण्यात धाव घेतली. धाव तर आम्ही घेतलीच, परंतु आपले पोलीस अधीक्षक तिथे नसल्या कारणास्तव आम्ही ॲडिशनल SP सरांची भेट घेतली. सदर झालेली दुर्दैवी पूर्ण घटना आम्ही त्यांना सांगितली. त्याच्यानंतर ह्या पीडित मुलीबद्दल पण सहानुभूती मनामध्ये तर होतीच. त्या मुलीनी झालेली सदर घटना ॲडिशनल SP सरांना सांगितली आणि खरं तर पहिले 2 दिवस यांना पोलीस स्टेशनमधनं इग्नोर करण्यात आलं. ती यांनी मला ज्याप्रमाणे सांगितलं की आम्हाला कुठल्याही प्रकारचा थारा दिला जात नाही पोलीस स्टेशनला, तर ह्याचीच दखल घेत आम्ही लोकांनी तिथे धाव घेतली ॲडिशनल SP सरांशी बोलणं करून आणि SP सरांनी पुढे काही कारवाई करण्याकरता त्यांना निर्देश दिलेले होते पोलीस स्टेशनला, कल्याण तालुका ग्रामीण पोलीस स्टेशनला. त्याच बेसवरती ह्या लोकांनी, आपल्या पोलिसांनी दखल घेत नंतर, म्हणजे आम्ही जेव्हा मागणी केली त्या ह्याच्यामध्ये दखल घेत त्यांनी गुन्हे दाखल केलेले आहेत, म्हणजे ज्यांनी हिच्यावरती जे अन्याय अत्याचार केलेले आहेत. मला ह्या गोष्टीचं वाईट वाटतं आहे की ह्या प्रकारामध्ये तिच्याच मैत्रिणी म्हणजे महिला असून देखील हे असे प्रकार करतायत. आणि सध्या जे पण म्हणजे टिटवाळा परिसर असू देत, कल्याण किंवा कल्याण डोंबिवली महानगर पालिका क्षेत्राच्या अंतर्गत हे जे ड्रग्सचे जे रॅकेट चाललेलं आहे, हे अत्यंत म्हणजे येणाऱ्या पिढीसाठी घातक तर आहेत, पण ही 21 वर्षाची मुलगी आहे. काही असू देत, तिला गळ्यामध्ये इंजेक्शन टोचून ज्या प्रकारे त्या मुलीवरती नशा चढवत तिच्यावरती जे पण काही विकृत कृत्य करण्यात आलेलं आहे, हे सगळ्यात पहिले म्हणजे गंभीर बाब आहे. आणि हे ड्रग्ज येतात तरी कुठे हो, कुठून येत आहेत आणि कुठे जात आहेत? आमच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील युवतींच्या शरीरामध्ये याचं पालनपोषण केले जाते का, ह्या MD पावडरचं किंवा या ड्रग्सचं? तर मला प्रशासनाला हाच प्रश्न विचारायचा आहे की आमच्या महिलांच्या, आमच्या मुलींच्या सिक्युरिटीचं काय? आम्हाला ह्या गोष्टीचा अत्यंत राग येतोय. ह्या मुलीवरती विविध प्रकारे सर्व बाजूंनी घेरा घालून हे लोक गँगरेप करतायत, हे कितपत योग्य आहे?